नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनलमध्ये मी रानू तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत चविष्ट अशी पालक खिचडी. बरीच लहान मुलं अशी आहेत ज्यांना पालक खात नाहीत, ते त्यांना अजिबात पालक आवडत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीची चविष्ट पालक खिचडी करून बघा, नक्कीच आवडीने खातील. तुमच्या घरात जर का कोणी आजारी असेल तरीसुद्धा तुम्ही ही पालक खिचडी नक्कीच करू शकता. तर त्यासाठी मी इथे तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही कोणत्याही प्रकारचे तांदूळ घेऊ शकता. आता इथे एक वाटी तांदळासाठी मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता हे स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये मी धुवून घेतलेलं आहे. आता आपण कुकरच्या भांड्यामध्ये ही डाळ आणि तांदूळ घालून घेऊयात. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला, एक अर्धा चमचा मीठ घालते आहे मी इथं. पाव चमचा हळद घालायची आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला 4 पट पाणी घालायचं आहे, कारण खिचडी ही शक्यतो पातळच असते आणि जेव्हा खिचडी आपण भात शिजतो त्या टायमाला तो बऱ्यापैकी घट्ट होतो किंवा आपली ही जी पालक खिचडी आहे जी पूर्ण झाली की ती थंड झाल्यावरती ती घट्ट होते, त्यामुळे आपल्याला पाणी जास्त घालायचं आहे. इथे पालकसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इकडे पालक मी शिजायला घातलेला आहे आणि कुकरसुद्धा झालेला आहे, आता 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, भातसुद्धा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता काय करायचं आहे, इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की मग जिरं घालायचं, जिरंसुद्धा चांगलं असं फुलून द्यायचं. मग बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदासुद्धा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदासुद्धा व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालते आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. आल्याचा जो कच्चा वास असतो तो दूर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातलं की टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो आणि पटकन शिजला जातो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा चांगल्या बऱ्यापैकी शिजला गेलेला आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालते आहे आणि 1 चमचा गरम मसाला घालते आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे मसालेसुद्धा कांदा आणि टोमॅटोसोबत 1-2 मिनिटभर परतून घ्यायचे. मसाला व्यवस्थित परतला गेला की मग जो शिजवलेला तांदूळ होता, आपण भात होता जो शिजवलेला, तो घालून घ्यायचा. त्यानंतर हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मी पालक जी शिजवून घेतली होती ती थंड झाली की मग त्याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला मिक्सरला बारीक. आता ही एक वाटी पेस्ट करून घेतली आहे मी पालकची, तर ती घालून घ्यायची याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा किती सुरेख आलेला आहे आणि खायलासुद्धा तितकीच हेल्दी आणि चविष्ट लागते ही पालक खिचडी. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, पण मी काय केलं, जे पालक शिजवून घेतलं होतं त्याचं जे पाणी राहिलं होतं शिजवलेलं पाणी, ते ओतून न देता ते पाणी मी याच्यामध्ये घालते आहे, कारण त्याच्यामध्ये बऱ्यापैकी जीवनसत्व असतात उतरलेले, त्याच्यामुळे ते पाणी वाया न घालवता तुम्ही इथे वापरू शकता.
त्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एखाद 2 मिनिटभर परतून घ्यायची. तर आपली चविष्ट आणि हेल्दी पालक खिचडी तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. करायची पद्धत अतिशय साधी सोपी आहे, खायला तितकीच चविष्ट लागते आणि घरामध्ये जर का आजारी माणसं असाल तर तुम्ही नक्की करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अजून जर का आपल्या Nagari Thaska या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर का आवडला असेल तर भरभरून लाईक करा. सर्व करून झाली की मग वरून साजूक तूप घालायचं, मग तर ही पालक खिचडी खूपच चविष्ट लागते.